तर अहंकारी लोकांचे 7 लक्षणे आज आपण पाहूया शास्त्रानुसार, की एखाद्या व्यक्तीला अहंकार अभिमान का येतो आणि अभिमान अहंकार हा स्वतःच्या अस्तित्वाचं नष्ट करतो. म्हणून अभिमान किंवा गर्व हे मनुष्याला आणि देवतांना पण नाही का नाश करतो. म्हणजे जसं स्वर्गामध्ये इंद्राला अभिमान येतो ऐश्वर्याचा, धनाचा, ते एक दिवस त्यांचे गुरु बृहस्पती आले, त्यांनी मान सन्मान नाही दिला आणि मग त्यांचे ऐश्वर्य सुन गेलेले. म्हणून शास्त्राचा आपण ग्रंथाचा अभ्यास केला तर असं समजेल, जे जे देवता जरी त्याने गर्व केला तर त्यांचा नाश होतो किंवा त्यांच्या ऐश्वर्य, त्यांची प्रसिद्धी, मान सन्मान नष्ट होत आहे. तर आपण जे मनुष्य जीवन जगतोय त्याच्यामुळे अहंकार जर केला तर त्याच्यामुळे काय होतंय, समोरच्याचं नुकसान तर होतं होतं, पण त्यापेक्षाही जास्त नुकसान आपलं होतंय. म्हणून या अहंकाराचं पहिले लक्षण काय, असे 7 लक्षणं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत ते. तर हे जर 7 लक्षणं आपल्यामध्ये दिसत असेल किंवा दुसऱ्यामध्ये दिसेल समजत असेल तर याच्यामध्ये अहंकार किंवा गर्व, ग नावाचा त्याला नाही का काय झालंय, बाधित झाला, ग नावाचा बाधा झालेली आहे. तर पहिलं ह्या अहंकारी व्यक्तीचं लक्षण काय, स्वतःची प्रशंसा करणं. तो स्वतःच्या काही बडाया काय मारत असतो आणि मी असं केलं, मी हे केलं. जसं पुढारी लोक, नेते लोक ते करतात कमी, पण त्याची पब्लिसिटी जास्त असतात आणि स्वतःची बडाई गुणगान करून ते दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतात की मी केलंय, मला लोकांनी तेवढा मान सन्मान द्यावा. आणि अशामुळे ते काय करतात, मान सन्मान ठेवून नाही का स्वतःची स्तुती करून घेतात. तर हे अहंकार व्यक्तीचं पहिलं लक्षण आहे. आणि विशेष करून तो दुसऱ्याला मान सन्मान देत नाही, पण दुसऱ्या कोण मान सन्मानाची अपेक्षा ठेवतो. तर हे अहंकार व्यक्तीचं पहिले लक्षण काय, स्वतःची स्तुती करून घेणं किंवा स्वतःचे प्रशंसा करून घेणं. मग त्यासाठी ते बॅनर लावणं किंवा पॉम्पलेट वाढणं किंवा ॲडव्हर्टाईज करणं हे पहिले लक्षण आहे. म्हणून अशा व्यक्तीचं हे पहिलं. दुसरं लक्षण सांगताय, इतरांचं न ऐकणं. तो कधीच ऐकण्याच्या स्थितीत नसतो. मी जे सांगतो त्याला असं वाटतंय जगामध्ये सगळ्यात हुशार आणि विद्वान आणि सगळ्या जगाचं नॉलेज माझ्याकडेच आहे, हे सगळे कोण अज्ञान आहेत, मी जे सांगेल त्याने ते फॉलो केलं पाहिजे. हा, आणि मग तो जरी एखादा त्याला ते ज्ञान सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर तो त्याच्या शब्दाला आणि त्याच्या ज्ञानाला तो काय करतो, खंडित करतो आणि मग तो किती चुकीचा आहे ते सिद्ध करण्यामध्ये मार्ग लागतो. हे त्याचं दुसरं लक्षण सांगतंय. आणि त्याचं दुसरं कार्य काय अहंकार व्यक्तीचं, की सतत चुका शोधण्यामध्ये, दुसऱ्याच्या चुका शोधण्यामध्ये, म्हणजे दुसऱ्यासाठी तो जज होतो आणि स्वतःसाठी वकील होऊन जातो. दुसऱ्यासाठी काय होतो, जज होतो आणि स्वतःसाठी काय होतो, वकील होतो. हे त्याचं अहंकाराचं दुसरं लक्षण आहे. तिसरं याचं लक्षण अहंकारी व्यक्तीचं की दुसऱ्यावर टीका करायला भरपूर टीका करेन, नेहमी दोष पाहणं, त्यांच्यामध्ये चुका शोधणं आणि त्याच्याप्रती ईर्ष्या करणं हे त्याचं काम असतं. म्हणजे किती चांगलं काम करू द्या त्याने, पण तो चांगलं न बघता काय करेन, त्या चांगल्यामध्ये वाईट कसं काढायचं ते काम करतं. म्हणून महाभारतामध्ये प्रसंग आहे, द्रोणाचार्यांनी विचारलं एकदा युधिष्ठिरा आणि अर्जुन आपलं दुर्योधनाला बोलून घेतलं की तुमच्यासारख्या वाईट व्यक्ती शोधून आणा. काय सांगितलं युधिष्ठिराला? सांगितलं की तुझ्यापेक्षा वाईट व्यक्तीला शोधून आण, आणि दुर्योधनाला सांगितलं की तुझ्यापेक्षा चांगल्या व्यक्तीला शोधून आण. दोघं फिरले आणि फिरल्यानंतर पहिला भरपूर दिवस फिरल्यानंतर दुर्योधनाला आणि दुर्योधन म्हटला की ह्या जगामध्ये माझ्यापेक्षा चांगला व्यक्ती मला भेटलाच नाही. काय, माझ्यापेक्षा व्यक्ती कोणीच भेटला नाही. त्याच्यानंतर युधिष्ठिर राजा आले आणि त्यांना विचारलं की तुझ्यापेक्षा वाईट व्यक्तीला शोधून आण. तर युधिष्ठिर राजा सांगताय याला द्रोणाचार्य की माझ्यापेक्षा वाईट व्यक्ती कोणीच नाही, मी सगळ्यात वाईट आहे. तर असे हे जे आपलं दुर्योधना वृत्तीचे लोक असतात ते काय करतात, स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतात आणि इतरावर टीका करतात. आणि दुसरं यांचं आणखीन एक लक्षण असं आहे की स्वतःवर ते टीका सहन करत नाहीत, पण दुसऱ्यावर नाही का आपल्या तोंडातून नाही का मोठमोठे तोफेचे गोळे सोडत असतात. हे त्याचं तिसरं लक्षण आहे. चौथं लक्षण आहे त्याचं इतरावर वर्चस्व गाजवण्याचं, कंट्रोल करण्याची वृत्ती असते की येणे केने प्रकारे साम दाम दंड भेद कसं ह्या व्यक्तीला किंवा ह्या परिस्थितीला मी कंट्रोल करील. आणि मग हळूहळू तो काय करतो, आपल्या संभाषणातून, आपल्या वर्तनातून, आपल्या कार्यातून तो काय करतो, जगावर, समाजावर, परिवार, नातेवाईकावर, मित्र परिवारावर किंवा कंपनीमध्ये असेल बॉस, जे जे पद त्याच्याकडे असतंय तो वर्चस्व गाजण्याचा प्रयत्न करतो. आणि मग ते वर्चस्व गाजण्यासाठी तो कोणत्याही स्तराला जाऊन तो येणेकेने प्रकार तो सिद्ध करण्याचं काम करतो. हे त्याचं चौथं लक्षण आहे. पाचवं लक्षण आहे स्वार्थी असणं. म्हणजे जगाचं काय आहे, माझं जे आहे माझ्याकडेच राहू द्या, पण दुसऱ्याचं जे आहे ते पण माझं आहे, ते रावणाची वृत्ती आहे. म्हणजे जे आहे त्याचा संतुष्ट नाही मानायचं, पण दुसऱ्याचं कसं मला भेटन, दुसऱ्याचे खिशातले पैसे माझ्या खिशात कसे येतील याच्याबद्दल विचार करणं. आणि मग ह्या व्यक्ती, गर्विष्ठ व्यक्ती काय करतो, तो कोणाच्या प्रती सहानुभूती ठेवत नाही, सहनशील राहत नाही, सहानुभूती ठेवत नाही, दया करत नाही. तो स्वतःला दुसऱ्याला किंमत न देता स्वतःलाच किंमत देतो. आणि काय करतो, जगामधल्या कामापुरता मामा, काम सर्व वैद्य मरो, विद्या आली हाता गुरुला मारा लाता, असं त्याचं वृत्त आहे. म्हणून हा स्वार्थी व्यक्तीचं, अहंकार व्यक्तीचं हे एक आणखीन लक्षण आहे. तर अशा वेळेस जेव्हा आपल्याला दिसत असेल कोणी कामापुरतं बोलत असेल, काही लोक असतात ना, जेव्हा त्यांचं काम असेल तो गोड गोड असं तोंड चोपडे बोलतात, काम संपलं की ते रस्त्याने तुम्हाला नाही का ते बघणार सुद्धा नाहीत. तर समजा जे अहंकारीच आहे, कारण तो विचार करतो माझं काम संपलंय, मला काय गरज आहे त्या व्यक्तीचं. तर हे पुढचं लक्षण आहे. तिसरं त्याचा आणखीन सहावा गुण असा आहे की समजूतदारपणा, परिपक्व नसते त्याच्यामध्ये, इनमॅच्युरिटी असते. छोट्या छोट्या गोष्टीवर तो काय करतो, रिॲक्ट करीत असतो. म्हणजे तो सहन करत नाही. म्हणजे कोणाला आरेला कार्य कसं म्हणायचं असतं आणि दुसऱ्याला तो समजून घेत न घेत नाही. तो काय करतो, आपलंच म्हणणं जरी खोटं असेल पण आपलं म्हणणं दुसऱ्यावर कसं लादवायचं हे तो प्रयत्न करत असतो. म्हणून जेव्हा असा प्रयत्न करतो ना त्यावेळेस काय होतात, ते समस्या तर तू सॉल्व्ह नाही करू शकत, ते समस्या हल होत नाही, पण त्या समस्या वाढत जातात आणि समस्या वाढल्या की त्याच्यातून जे परिणाम येतात ते परिणाम स्वतःवर घेत न घेता तो काय करतो, त्या परिणामाचे जे काही लक्षण आहे तो समोरच्या व्यक्तीवर नाही का थोपवायचं काम करतो. म्हणून समजायचं हे अकलांचा अभाव किंवा परिपक्व नाही, इनमॅच्युअर्ड आहे. म्हणजे आपल्या चुका जरी झाल्या तर आपल्या चुका काय करतो, एने केने प्रकारे दुसऱ्याच्या माथावर थापणं. आणि म्हणून हे पुढचं लक्षण आहे. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा गुण आहे, अशा गरिष्ठ व्यक्तीने कसं वागायचं बुवा, या व्यक्तीशी कसं डील करायचं. तर दोन व्यक्ती या दोन गुण असले पाहिजे. एक तर तो जर आला तर त्याच्या गोष्टीला दुर्लक्ष करा, व्हॅल्यू देऊ नका. जेव्हा तुम्ही त्याला दुर्लक्ष करता तर त्यावेळेस आपल्याला मनस्ताप कमी होऊन जाईल. नाहीतर विनाकारण आपल्याला माहिती आहे याचा स्वभाव डेंजर आहे आणि आपण त्याच्या जवळ गेलो, अग्नीच्या जवळ गेलं तर चटका बसणार आहे. अशा व्यक्तीच्या जवळ जरी गेलं तर चांगले गुण भेटण्याच्या ऐवजी आपल्याला दुर्गुणच भेटणार आहे आणि समाज पण त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे बघणार आहे. म्हणून काय की सुरक्षित अंतर ठेवा. तुम्ही ट्रकवर वाचतात ना गाडी चालवताना, जवळ गेलं तर काय होतंय, किंवा ती मागे येऊ शकते, मागे आलं तर काय होणार आपल्या गाडीचा होतं. त्यापेक्षा सुरक्षित अंतर ठेवा, दुर्लक्ष करा. पहिली गोष्ट सुरक्षित अंतर ठेवा. दुसरं त्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष, तो काय बोलतो कसा वागतो तुमच्या डिक्शनरीमधून त्याला डिलीट करून टाका. आणि तिसरं, जेव्हा तो कधी भेटला त्याच्या गोष्टीला काय करायचं, हसत खेळत नाही का, हसत हसत नाही का त्या गोष्टीला दुर्लक्ष करून पुढे चालत चाला. त्याच्या शब्दाला किंमत देऊन स्वतःला मनस्ताप करून घेऊ नका. तर हे अहंकार व्यक्तीचे लक्षण आहेत. अशा व्यक्तीपासून आपण स्वतःला वाचलं पाहिजे आणि दुसऱ्यापासून वाचून नाही का. त्यामुळं काय होतंय, अहंकारामुळं काय होतंय, जसं अहंकाराचं एक शेवटचं उदाहरण देतो. एकदा एका खेडेगावात नाही का बैलगाडी चालत होती आणि बैलगाडीसमोर एक कुत्रा चालत होता. तो कुत्रा चालत असताना तो सारखा सारखा मागे वळून बघायचा. का बरं वळून बघायचा? तो विचार करायचा की जर मी मागं नाही वळून पाहिलं तरी बैलगाडी माझ्या मागे येणार नाही, म्हणून तो सारखं सारखं त्या बैलगाडीकडे बघायचा. पण खरंच ती बैलगाडी त्याला फॉलो करीत होती का? नाही. पण त्याला भरम झाला. काय भरम झाला? की ही बैलगाडी माझ्यामुळं चालते. तसंच अहंकारी व्यक्तीने विचार करायचं, ह्या जगातलं मी कोणावर नियंत्रण करू शकत नाही आणि कोणी माझ्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि मी कोणाच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. कोणी आपल्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि मी कोणाच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. त्यामुळं अहंकार बाजूला ठेवून अहंकारानं काय होत नाही, अहंकाराचा फुगा किती जरी वाढला तर तुमच्या जीवनामध्ये तुमचा अहंकार करायला, अहंकार कधी येऊ शकतो माहिती आहे? दोन गोष्टीमुळे जास्त येतं, धन आणि शरीर. ज्याच्यामध्ये शरीरामध्ये ताकद असते ना तो असा टाईटमध्ये चालत असतो, पण शरीर जेव्हा गळून पडलं ना तर अहंकार नष्ट होतो. आणि दुसरं पैसा, धनसंपत्ती, पद, पोझिशन, विशेष करून ज्याच्याकडे पद असतात ना आणि पोस्ट पोझिशन असते अशा व्यक्तीमुळे अहंकार असतो. हे लोक, मला एक IAS अधिकारी आमच्या मंदिरात आले होते, मोठे अधिकारी ते CP madam, ते सांगत होत्या की लोक आम्ही जेव्हा ऑफिसमध्ये गेले की जेव्हा लोक खटकन सल्यूट मारतात ना तर आम्हाला असं वाटतं की आम्ही कोणा जगातच आहेत असं याच्यामध्ये. पण त्यावेळेस रिटायर झाल्यानंतर कोणी तुम्हाला सल्यूट मारत नाहीत. तर त्या माताजी सांगत होत्या, त्या मॅडम सांगत होत्या, सल्यूट आम्हाला मारत नाहीत, सल्यूट आमच्या त्या पदाला, ते आमच्या ड्रेसला मारतात. पण काही मूर्ख अज्ञानी लोकांना वाटतंय की मी जगामधला मोठा बॉस आहे. म्हणून अहंकार हे पद पोझिशन आहे जोपर्यंत तुम्हाला ते मान भेटे. पोस्ट पोझिशन पैसा गेला ना आणि शरीर गळलं ना तुमचा अहंकार नष्ट होतो. म्हणून स्वतःहून अहंकार सोडायचं काम करा. अहंकार स्वतःहून सोडला तर रिलेशन चांगले होतात आणि आपण सुखी जीवन जगतो आणि समर्पण जीवन सुखी जीवन जगतात आणि सगळं वातावरण अनुकूल होतंय. त्यामुळे बऱ्याच जीवनातल्या समस्या नष्ट किंवा दूर होण्याचं काम करतं. म्हणून अहंकाराचा आपण त्याग केला पाहिजे. harekrishna.